नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी ॲग्रिकॉस प्रतिभा रोकडे आपलं Agro world या चॅनलवरती स्वागत करते. तर शेतकरी बांधवांनो, पावसाळ्याला सुरुवात झालेली आहे आणि भरपूर शेतकऱ्यांनी सोयाबीन या पिकाची पेरणी केलेली आहे. तर आता कोणतंही पीक पेरणी केल्यानंतरनं शेतकऱ्यांना सर्वात पहिला आणि पडणारा मुख्य प्रश्न म्हणजे की आपल्या पिकामध्ये जे अनावश्यक तणांची वाढ होते तर ते तण नष्ट कशा पद्धतीने करायचं, त्यासाठी कोणतं योग्य तणनाशक फवारायचं, त्यामध्ये कोणतं कंटेंट असलं पाहिजे, ही सर्व सविस्तर माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून सोयाबीन या पिकाबद्दलची सांगणार आहे. त्याचबरोबर काही खास टिप्सही देणार आहे की नेमकी आपण फवारणी केव्हा केली पाहिजे, फवारणीचा योग्य टाईम कोणता असला पाहिजे, त्याचबरोबर आपण जे पाणी वापरणार आहोत फवारणीसाठी तर त्याचा पी एच किती असला पाहिजे, त्याचबरोबर पी एच बॅलन्स कसा करायचा, ही सर्व संपूर्ण माहिती सांगणार आहे. तर शेतकरी बांधवांनो, व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत व्यवस्थित बघा की जेणेकरून तुम्हाला सविस्तर माहिती होईल. त्याचबरोबर जर तुमचे इतर पिकांबद्दल काही प्रश्न असतील तर तेही नक्की मला कमेंटमध्ये कळवा, नक्कीच यावरती मी तुम्हाला रिप्लाय करेल. आणि आपले यापुढचे येणारे व्हिडिओज वेळेत बघण्यासाठी आपला Agro world हा चॅनल सबस्क्राईब करायला अजिबातही विसरू नका. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. तर शेतकरी बांधवांनो, सोयाबीन या पिकासाठी मी तुम्हाला दोन प्रकारचे तणनाशक सांगणार आहे. तर ते म्हणजे उगवणीपूर्व तणनाशक आपण कोणतं फवारू शकतो आणि उगवल्या पीक उगवल्यानंतर आपण कोणतं तणनाशक फवारू शकतो, म्हणजेच उगवणीनंतरचं तणनाशक आणि उगवणी पूर्व तणनाशक. तर आता सर्वात अगोदर आपण जाणून घेऊया की उगवणीपूर्व आपण तणनाशक कोणतं फवारू शकतो. म्हणजेच आपण बियाणांची पेरणी केल्यानंतरनं, बियाणं मातीत टाकल्यानंतरनं आपण लगेचच कोणती फवारणी केली पाहिजे याबद्दलची आता मी माहिती सांगत आहे. तर शेतकरी बांधवांनो, यासाठी तुम्हाला यू पी एल कंपनीचं दोत सुपर हे तणनाशक घ्यायचं आहे. एकदम बेस्ट तणनाशक आहे. यामध्ये pendimethalin thirty eight point seven percent C S हे कंटेंट प्रेझेंट आहे. तर हे तणनाशक तुम्ही कापूस असेल, मिरची असेल किंवा कांदा असेल या कोणत्याही पिकामध्ये या तणनाशकचा वापर तुम्ही करू शकता. तर आता हे जे तणनाशक आहे हे तणनाशक नेमकं वापरायचं कसं, याचं योग्य प्रमाण हे किती घ्यायचं. तर शेतकरी बांधवांनो, यू पी एल कंपनीचं दोत सुपर हे तणनाशक घेत असताना हे तुम्ही सातशे एम एल घेऊ शकता प्रति एकरासाठी, म्हणजेच दोनशे मिली दोनशे लिटर पाण्यामध्ये तुम्हाला सातशे एम एल औषध हे व्यवस्थित मिक्स करायचं आहे आणि एकरसाठी याची फवारणी ही तुम्हाला करायची आहे. यानंतर शेतकरी बांधवांनो, दुसरं तणनाशक म्हणजे धानुटॉप सुपर. हे हे पण एकदम बेस्ट तणनाशक आहे. यामध्ये pendimethalin thirty eight point seven percent C S हेच कंटेंट प्रेझेंट आहे, जे की यू पी एल कंपनीच्या दोत सुपर या औषधामध्ये होतं. तर दोन्हीपैकी तुम्ही कोणतं एक औषध घेऊ शकता.
या औषधाचा वापर करत असताना हे तुम्हाला सहा एम एल प्रति लिटरसाठी असं घ्यायचं आहे. याचेही रिझल्ट अतिशय छान आहेत. या दोन्हीपैकी तुम्ही कोणतंही एक औषध घेऊ शकता. यानंतर शेतकरी बांधवांनो, तिसरं औषध म्हणजे एफ एम सी कंपनीचं ऑथॉरिटी नेक्स्ट हे औषध. हे पण एकदम बेस्ट आहे. यामध्ये कंटेंट जर आपण बघितलं तर sulfentrazone twenty eight percent plus clomazone thirty percent W P फॉर्म्युलेशनमध्ये हे औषध प्रेझेंट आहे. याचं प्रमाण घेत असताना हे तुम्हाला पाचशे ग्रॅम प्रति एकरसाठी असं घ्यायचं आहे. म्हणजेच दोनशे लिटर पाण्यामध्ये तुम्हाला पाचशे ग्रॅम पावडर ही मिक्स करायची आहे. हे औषध नाही तर हे तुम्हाला पावडर फॉर्ममध्ये मिळणार आहे. तर ही पावडर तुम्हाला दोनशे लिटर पाण्यामध्ये मिक्स करायची आहे आणि एकरसाठी याची फवारणी तुम्हाला करायची आहे. यानंतर शेतकरी बांधवांना आता आपण जाणून घेऊयात की उगवणीनंतर आपण तणनाशक कोणतं फवारलं पाहिजे. आता हे जे मी तुम्हाला सुरुवातीचे तीन औषधं सांगितलेले आहेत हे उगवणीपूर्व तणनाशक आहेत आणि आता आपण जाणून घेऊयात की उगवणीनंतर कोणते तणनाशक वापरायचे. तर या यामध्ये शेतकरी बांधवांनो पहिलं औषध म्हणजे आदामा कंपनीचं अजिल हे औषध. तर हे भरपूर शेतकऱ्यांच्या परिचयाचं औषध आहे, मार्केटमध्येही इझिली तुम्हाला उपलब्ध होऊन जाईल. तर यामध्ये प्रोपॅक्युझ प्रोपॅक्युझॅलोफॉप हे कंटेंट प्रेझेंट आहे टेन पर्सेंट ई सी फॉर्म्युलेशनमध्ये. तर या औषधाचा वापर करत असताना हे तुम्ही तीनशे एम एल औषध प्रति लिटरसाठी वापराय प्रति एकरसाठी वापरायचं आहे. म्हणजेच तुम्ही दोनशे लिटर पाण्यामध्ये तीनशे एम एल औषध व्यवस्थित मिक्स करायचं आहे आणि हे तुम्हाला आपल्या पिकावरती फवारायचं आहे. याचे एकदम बेस्ट रिझल्ट आहे. यामुळे शेतकरी बांधवांना काय होणार आहे की रुंद पानांचं तण असेल किंवा गोल पानांचं तण असेल हे संपूर्णपणे नष्ट होण्यासाठी मदत होणार आहे. आता यानंतर शेतकरी बांधवांनो उगवणीनंतर दुसरं तणनाशक म्हणजे सिजंटा या कंपनीचं फ्युझीफ्लेक्स हे औषध एकदम बेस्ट औषध आहे. हे भरपूर शेतकऱ्यांच्या परिचयाचं औषध आहे. यामध्ये fluxifop P butyl thirty point four percent E C फॉर्म्युलेशनमध्ये हे कंटेंट प्रेझेंट आहे. तर याचा वापर करत असताना हे तुम्हाला दोन एम एल प्रति लिटरसाठी असं घ्यायचं आहे. म्हणजेच तीस लिट तीस एम एल औषध पंधरा लिटरच्या पंपसाठी तुम्हाला वापरायचं आहे किंवा तुम्ही तीनशे एम एल औषध एक एकरसाठी असं वापरू शकता. तीनशे एम एल औषध तुम्ही दोनशे लिटरच्या बॅलरमध्ये व्यवस्थित मिक्स जर केलं तर दो तुम्ही एक एकरसाठी याची फवारणी करू शकता. हे झालं दुसरं औषध. यानंतर ना शेतकरी बांधवांनो तिसरं औषध म्हणजे बी एस एफ या कंपनीचं ओ डी सी हे औषध. तर हे औषध वापरत असताना हे तुम्हाला चाळीस ग्रॅम प्रति एकरसाठी वापरायचं आहे. म्हणजे चाळीस ग्रॅम पावडर तुम्हाला दोनशे लिटरमध्ये व्यवस्थित मिक्स करायची आहे आणि एकरसाठी याची फवारणी तुम्हाला करायची आहे. यामध्ये imazethapyr thirty five percent plus imazamox Five thirty five percent W G फॉर्म्युलेशनमध्ये हे औषध प्रेझेंट आहे. हे कंटेंट असलेलं तुम्ही कोणतंही एक औषध घेऊ शकता. हे झालं तिसरं औषध. यानंतरचं चौथ्या क्रमांकाचं औषध म्हणजे अदामा या कंपनीचं शाकेत हे औषध. हेही भरपूर शेतकऱ्यांच्या परिचयाचं औषध आहे. तर हे वापरत असताना हे तुम्हाला आठशे एम एल औषध प्रति एकरसाठी असं वापरायचं आहे. म्हणजेच आठशे एम एल औषध तुम्हाला दोनशे लिटरच्या बॅलरमध्ये मिक्स करायचं आहे, दोनशे लिटर पाण्यामध्ये मिक्स करायचं आहे आणि हे तुम्हाला आपल्या पिकावरती फवारायचं आहे. तर शेतकरी बांधवांनो, हे मी तुम्हाला चार औषधं सांगितलेले आहेत. यापैकी तुम्ही कोणतंही एक औषध वापरू शकता. अतिशय बेस्ट रिझल्ट आहे त्या औषधांचे. यानंतर ना शेतकरी बांधवांनो, जसं की मी सुरुवातीला सांगितलं होतं की मी काही खास टिप्स तुम्हाला सांगणार आहे, म्हणजेच पी एच बॅलन्स कसा करायचा, पाण्याचा पी एच किती असला पाहिजे, त्याचबरोबर फवारणी नेमकी केव्हा करायची. तर शेतकरी बांधवांनो, फवारणी तुम्हाला हवा असताना करायची नाही आहे, म्हणजे जास्त वारं असताना फवारणी तुम्हाला टाळायची आहे. यामुळे काय होणार आहे की शेजारच्या पिकालाही धोका होणार आहे. तर ही काळजी तुम्हाला आवश्यक घ्यायची आहे. किंवा जर तुम्ही फवारणी करणार असाल तर त्याला तुम्ही कॅप बसू शकता की जेणेकरून जिथे तुम्ही फवारणी करत आहे तिथेच त्या पिकाला औषध फवारलं जाईल, हवेमुळे दुसऱ्या पिकाला नुकसान काही होणार नाही. ही झाली पहिली गोष्ट. यानंतरची दुस दुसरी गोष्ट म्हणजे की या औषधामध्ये फक्त तुम्हाला स्टिकर मिक्स करायचं आहे, दुसरे औषधं कोणतेच मिक्स करायचे नाही, कारण मग जर दुसरे औषधं मिक्स केले तर तुम्हाला रिझल्ट काहीच मिळणार नाही. तर यामध्ये फक्त तुम्ही स्टिकर मिक्स करू शकता गरज असली तर, म्हणजे जर पाऊस पडत असेल तरच तुम्ही यामध्ये स्टिकर मिक्स करायचं आहे, जर पाऊस नसेल तर तुम्ही स्टिकरही मिक्स करायची काही गरज नाही. यानंतर ना तिसरी गोष्ट म्हणजे वातावरण ढगाळ असू नये, पाऊस नसला पाहिजे. म्हणजेच ढगाळ वातावरण जर असेल तर त्यावेळेस तुम्ही फवारणी टाळायची आहे. पावसाचं जर वातावरण असेल तर त्यावेळेस बिलकुलही फवारणी तुम्हाला करायची नाही आहे. आता यानंतर ना पुढची गोष्ट म्हणजे की पाण्याचा पी एच किती असला पाहिजे. फवारणीसाठी आपण जे पाणी वापरणार आहोत तर त्याचा पी एच नेमकी किती असला पाहिजे. तर शेतकरी बांधवांनो, पाण्याचा पी एच तुम्हाला six point five to seven point five यामध्ये असला पाहिजे, तरच तुम्ही फवारणी करायची आहे. यामुळे अतिशय छान रिझल्ट हे तुमच्या पिकाला येणार आहेत. तर शेतकरी बांधवांनो, अशा पद्धतीने तुम्हाला फवारणी करताना काळजी घ्यायची आहे आणि यामध्ये तुम्ही कोणतंही कंटेंट असलेलं यापैकी औषध घेऊ शकता. आता मार्केटमध्ये भरपूर औषधं नावाने उपलब्ध झालेले आहेत, म्हणजे कंटेंट तेच आहे परंतु नावं हे बॉटलचे वेगवेगळे आहेत. तर तुम्ही कोणतंही ह्या कंटेंट असलेलं औषध जवळच्या मार्केटमध्ये जे तुम्हाला मिळेल ते तुम्ही घेऊ शकता. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि हा व्हिडिओ इतर शेतकऱ्यांपर्यंत नक्की शेअर करा.
जेणेकरून त्यांनाही या व्हिडिओच्या माध्यमातून मदत होईल. तर चला, आजचा व्हिडिओ मी येथेच एंड करते. यापुढील येणारे आपले शेतीविषयक व्हिडिओज बघण्यासाठी आपला Agro world हा चॅनल सबस्क्राईब करायला अजिबातही विसरू नका. आणि जर तुमचे शेतीविषयक जर काही प्रश्न असतील तर तेही नक्की मला कमेंटमध्ये कळवा, यावरती नक्कीच मी तुम्हाला रिप्लाय करेल. आणि हो, हा व्हिडिओ तुम्ही कुठून बघता आहेत, कोणत्या जिल्ह्यातून बघत आहेत, नक्की मला कमेंटमध्ये कळवा की जेणेकरून मला समजेल की तुमच्या भागामध्ये कोणते पिके घेतले जातात, त्यानुसार मी तुम्हाला माहितीचे वेगवेगळे व्हिडिओ बनवू शकते. तर चला, आजचा व्हिडिओ मी येथे स्टॉप करते.